मॉर्निंग फ्रेंड्स, आज एक महिना झाला कंप्लीट आणि पहिली सर्व्हिसिंग आहे गाडीची. आणि आज मी जातो इथं जवळपास असा एक म्हणजे सर्व्हिस सेंटर आहे, तिथं चाललो होता आज मी. आणि माझी गाडी आता चालू नाही, मी तुम्हाला दाखवतो का गाडी चालून किती आहे. तर फ्रेंड्स, हे पाहून घ्या तुम्ही, आपला आता एक महिना कमी जास्ती काही चाललो नाही, कमीच चाललो, तर 647 झाले. पहिली सर्व्हिसिंग केल्यावर मला किती पैसे लागत आहे, किती पैसे नाही, मी ऑइल कोणतं टाकतो, त्याचा कॉस्ट किती येत आहे, हे सगळं काही मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. तर मित्रांनो, आता मी आलो कुठं गॅरेजमध्ये. जसं मी गॅरेजमध्ये आलो तशी गाडी लावली इथं, म्हणजे रोडवरच लावली, तिथं त्याच्या गॅरेजमध्ये लावायला काही जागाच नव्हती. आणि भाऊनं मग तो खालचावाला एक नट काढला. आता oil change करतो आपण या गाडीतलं. तर मित्रांनो, आता काय झालं, ते जेवढं म्हणजे त्या गाडीतलं आपल्या ऑइल होतं तेवढं खाली पडलं. आता या भाऊ आता एक नट लावतो, नट लावून घेते. आणि जसं नट लावला का मग जे गिअरबॉक्सचं ऑइल आहे ना, ते पण ते गिअरबॉक्सचं ऑइलचं मला वाटते नट खोलून तो आणि तिथलं पण ऑइल खाली करून तो आता. तर मित्रांनो, आता तिकडलं जे ऑइल जेवढं खाली करायचं होतं तेवढं केलं भाऊनं. आणि आता गिअरबॉक्सचा जो ऑइल आहे ना, तो नट काढत आहे, त्याच्यातला आता तो ऑइल खाली करणार आहे आता. तर मित्रांनो, आता दोन्ही जे ऑइल म्हणजे खाली करत तेवढे खाली केले भाऊनं. आणि आता ते ऑइल फिल्टर काढत आहे, खराबवालं झालेलं. आणि ऑइल फिल्टर काढून तो नवीन ऑइल फिल्टर आता त्या जागी फिट करणार आता तो. तर मित्रांनो, भाऊनं आता एक नवीन ऑइल फिल्टर आणलं, ते खोलत आहे आता. आता खोलून त्याच्यात मला वाटते थोडं ऑइल टाकते नवीनवालं आणि त्याला तो फिट करणार आता. तर मित्रांनो, आता ते वाला भाऊनं जे ऑइल फिल्टर होतं ते लावून दिलं. आता हे झाकण खोलत आहे आणि याच्यावरूनच आपलं जे नवीनवालं जे ऑइल आहे तो भाऊ ह्यावाला म्हणजे जे आता त्यानं जे नवीन ऑइल आहे ना ते टाकणार आहे तो आता. आणि ऑइल कोणतं टाकत आहे ते पण तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये माहीतच आहे तुम्हाला, तुम्ही पाहतच आहे ते. हे प्युअरवाला ऑइल हो, मी काय असं दुकानातून घेतलं नाही, जे सर्व्हिसिंग सेंटर आहे तिथूनच ऑइल घेतलं हे. आणि मित्रांनो, आपल्याला हे वाली पहिली जी सर्व्हिसिंग फ्रीच आहे आणि त्याच्यासाठी तरी पण मला एक हे ऑइलचा डब्बा आणि ते ऑइल फिल्टर मिळून माहिती आहे का त्यांना माझ्याकडून 1200 रुपये घेतले. म्हणजे पहिल्या सर्व्हिसिंगला आपल्याला 1200 रुपये खर्च आला. आता तो गेज पाहत आहे म्हणजे किती टाकत आहे किती नाही तर. मित्रांनो, त्याला जसं जसं काही गेज कमी वाटत होता तसं तसं तो ऑइल टाकत होता. आता तो ऑइल टाकत आहे गिअरबॉक्समध्ये. इथं टाकणं झालं त्याचं. त्याच्यानंतर आणखी मग मी त्याला एक वेळा चेक करायला लावतो का म्हणजे पाय बा लेवल बरोबर कर. तर त्यानं अजून एक वेळा ऑइल टाकलं ना, आता तो गेज म्हणजे आपला चेक करत आहे. आणि तो सांगत आहे मला का कुठपर्यंत त्याचा म्हणजे आपले जे कांडी आहे ते कुठपर्यंत राहिले पाहिजे. तिथं पाच सहा रेषे आहे, त्या रेषापर्यंत ऑइल राहिलंच पाहिजे ना आपलं. कमी जर झालं तर ते टाकत राहावं लागते. तसं म्हणजे ऑइल आता काही सध्या तर नवीन गाडी आहे तर ऑइल तर खाणारच नाही गाडी आपली. पण सर्व्हिसिंग जर आपण बरोबर जर करत जर राहिलो तर गाडी ऑइल नाही खाणार, असं तो सांगत होता सर्व्हिसवाला आणि हा पण सांगत होता. तर मित्रांनो, मी आता हे गिअरबॉक्समध्ये ऑइल टाकलं आणि इंजिनमध्ये पण ऑइल टाकलं आणि आपली इथे पहिलीवाली सर्व्हिसिंग कंप्लीट झाली. तर तुम्हाला असेच व्हिडिओ जर पाहायचे असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला एक लाईक करा आणि तुमच्या मनात जर कोणते जर प्रश्न असेल ह्या गाडीबद्दल तर मला कमेंट करून नक्की विचारा, मी त्याचं उत्तर नक्कीच देईन. चला तर मग बाय.